सगळ्यांना शुभ सकाळ. मी उठायच्या पहिले सगळे काम उरकली आहे ना, पण एक काम मलाच करावं लागते. उठल्या उठल्या बकऱ्या बाहेर बाहेर नेऊन बांधा लागत, ते काही कोण बांधले नाही.
मुचुकली कुठे नाही तर मुचुकली.
मुचकलेले अजून धोर नाही, मुचकलेले मुचकली थकली काल त्यांना.
हा मुचुकली. कसं आहे वावर? जलमली ते पासून वावर वावर वावर.
गेटाच्या इकडून मस्त शेवंतीची फुलं लावली होती, सगळे झाडं जायली, एकच झाड राहिलं पण त्यालाही मस्त फुलं आली. इकडूनही लावली दावाजी, हिरवीगार आहे मस्त. आज थंडी जरा कमी आहे, वातावरण ढगाळ आहे. मनी प्लांट झाला पण चिवून तो जरासा का तोडताड केला. ओय, गुलाबाचं फुल पाय केवढा आला, गुलाबाचं फुल, पपईचं झाड. आता घासतो मी दात.
याला मी मोबाईल पकडते ना.
कशाला का मा ब्रश व्हायला? स्वयंपाकच कर पहिले. लागला रुपाचा स्वयंपाक. काय दुखो का सुखो काही घेण देण नाही, वावरात जाणे म्हणजे जाणेच आहे. सकाळी उठल्या उठल्या काम आहे तिले, एका स्वयंपाक करा,
भाकर बांधून निघा.
भाकर बांधा,
घरातलं दराले फळ आहे ना.
स्वयंपाक करा, भाकर बांधा आणि निघा वावरात, आणि आम्हाला घेऊन जा वावरात. सी I D आमचं वाटण वाटून देते दाण्याचं आता पाट्यावर.
मला नको.
सी I D वाटण वाटू राहिलं सकाळी पाट्यावर दाणे. आणि सी I D Pradyuman बाहेर बसला जावाजवळ, आणि अभिजित गेले शेणाचं टोपलं घेऊन. आणि हे हात Daya, C I D officer Daya, काय काय होते सगळं चौकशी जाते प्रद्युमन आणि अभिजित जवळ.
या नवऱ्याचं नाव अभिजित सोहन.
दया. वातावरण भले चांगलं आहे, ढगाळ वातावरण आहे, तब्येती खराब हो राहिल्या, कोणाचं डोसकं दुखते तर कोणाचं काय दुखते. बंधू लावू राहिले कापूस. आई हे पाणी कोण घेते?
तो घेईन ना. पाणी आणायला लागेल ना त्याला.
कोण हे कपडे बांधणं मग सगळ्या घरात कपड्याचा पसारा फसारा.
ते बंड सगळे टाक जावं. आज कमीच घेतो बाई फडके, वावरात ह्या दोन फडके.
ते तच्चे घे कपडे. कापूस बांधून काढायचा फक्त कापूस, फडके द्यायचे बाहेर फेकून भिकाऱ्यासारखे. मी करू का आता झाडझूड ही?
हे वातावरणाच्या हे नाही समजून राहिलं वाजले किती.
ते पाणी घे मग. लय वाजेला आठ नऊ.
आठ नऊ दहा नाही झाले का अजून?
नाही, दहा नाही झाले, होतात ते लोक दहा अकरा.
बर चला चाललो आम्ही वावरात, घरातले सगळे काम उरकून.
मला आहे ना, मला लय ठोकलं, मला मारला.
हे बघ. मला आहे ना, मला पिटाया डब्यात मध्ये
असं असं आहे, अशी बस ना वा, अशी हे ठेवा आणि तिकडे असं आहे सरा.
सरता येत नाही ना बाई. हो तिकडे घे तिकडे नका.
बसा अशी बसून तुम्ही अशी.
चल घेईल.
लोक दहा दहा बारा बारा बाया बंडीत नेतात, आपल्या चार बाया बसताय, चारही नाही पडतील इकडे.
हा हा चालत नको येऊ ना बाई व. काऊन माय दिमाग खराब करता तू रोज रोज. चला चाललो आम्ही वावरात. आज जेवायला आणलं तुरीच्या दाण्याची भाजी, लाल मिरच्याची चटणी, बोर,
इकून घ्या ना तर स्टॉन देईल मी.
बोट दाखव, बोट दाखव ना. ते नाही
मटण आणलं भाजून, बोर, रात्रीचं बेसन मांडलं मापुडे, बेसन खातो आज. शेंगा शेंगा काही आणलं नाही आज. आज थोडी तब्येत खराब आहे, काही फिरलो नाही इकडे तिकडे. या मग जेवायला आता जेवण करून घेतो पटापट, मग कामं करायला मोकळं.
पाहिजे खाली
चिव टाकू राहिला झोक्यात, लय लहान आहे ते,
सरके सरके
फिरता नाही तिले बरोबर.
देव माहिती ते चल जाऊ द्या आम्हाला.
मायच्या मांग थकते बिचारी, बिमार बिमार पडीन बसा लागीन. चला जेवण झालं, चिवले टाकला आज खोपडीतच झोक्यात. आज काही नेत नाही चिवले, चिव आहे आज देवाच्या भरोशावर. हे लोक गेले त्या वावरात कापूस चाले, चिव आहे इकडे खोपडीत. सगळे लागले आपापल्या कामाले. आज तर पाण्याची बॉटलही नाही आणली सोबत. कल्ला केला की तर येईन ना ऐकू तुम्हाला.
लांडगा कल्ला करत होती लांड
पराठी तर लयच फुटेल आहे हो मा इकडे.
धुऱ्यानं बकऱ्या चारा.
पराठी किती फुटेल आहे आमची, पांढरी पांढरी झाली. आज तिघच जण आहेत कापूस याच्याले. आणि मागं येतात बकऱ्या. दादा काही आले नाही आज, दादा गेले दादाच्या बहीणच्या घरी.
आ ते फडका आणला ना कल्ला.
तटीस आहे.
आज तर लय मोठा कापूस इसला माय.
दोघं मारल्या काय काय मारले मोठा मला काय हो किलो काढले.
ते मामा आले नाही ना आज?
मामाच्या घरीच रोजदारी काढले पंधरा किलो मामाचा वीस किलो मला पस्तीस किलो मला कापूस आहे सध्या.
नाही,
मग
उद्या घरीच ठेवा मग त्या मामाले.
पंधरा किलो आणखी दे, वीस किलो पस्तीस आहे.
बांधा कापूस बिन
तिच्या मामाच्या वरचं गोठोडं आणलं तिनं देवा.
ही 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 काऊन तसे कडा असं लावून पडतं म्हणून.
चिव बसली मस्त. असं गोठोड्यावर बसायला पाहिजे ना. चला चाललो आम्ही घरी.
वर्षाच्या वर्षात तीस हजाराचं सोनं, एवढं सोनं करतो की बकेट गुंडवाया पाटल्या अजून लय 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 लय.
तेवढं सोनं होते का?
मग काय तर गवली पोत नेकलेस उद्या म्हणजे नेकलेस नको करू, चांगला नाही दिसत
अरे बाबा रे.
नेकलेस तर काय करतो बाई?
नेकलेस.
ते नेकलेस तर काय
चाल पाय पाय काटा पाय.
काय तेवीस.
हा तेवीस भरला का?
तेवीस किलोत नेकलेस येते का?
अर्धा किलो.
सोळा क्विंटल कापूस इसला बाई घरी, अजून पंधरा क्विंटल बाकी, वीस क्विंटल बाकी आहे.
मग असा रोजचं तेवीस
मग धंदा करून बरोबर आहे मला, आहे की नाही?
सत्तर अस्सी.
तेवीस.
बाप्पा रे, का आहे भाजी? भाजी काय भाजी?
मटन.
मटण आहे का? आज तर स्वयंपाकही चालला. भाजी झाली का? हम्म. आज आहे मटण. मटण आणि भाकरी. रुपाची भाजी झाली, भाकरी चालू आहे. भाकरी तशा चुलीवरच्या गोड लागतात आणि आम्ही लई थकतो वावरात वावरातले कामं करू करू. संध्याकाळी जेवण असतं करा वाटत नाही, पण करा लागते, नाही तर मग सकाळी वावरात जाणं होत नाही. थंडी जरा कमी आहे का? थंडी कमी आहे म्हणून बरं आहे, नाही तर बरोबर आहे थंडी. हे काय गंज मारून ठेवले आहे ना?
बकरे
असे चार गंज कोण मारले का?
निवडले वाटतं तिच्या.
कोणाला पोळ्या आणि कोणाला भाकरी. टाकले असत्या ना मी चुलीवरच भाकरी मग तर तीच शकल्या असत्या. तू या ती पोळ्या केल्या असत्या. संडास दिवस तेवढी चहा गाव्याने दाणे झाले का काढून?
जरासं काढा त्याच्यात कापूस भाजी करते वावरात.
चला आता मी पितो चहा.
मामा कुठे गेले हो?
दाणे काढायच्यात मला सकाळच्या भाजीसाठी काढून ठेवायच्यात. सकाळी काढणं नाही होत म्हणून रात्रीच काढतो आम्ही दाणे, तुरीचे दाणे. या चहा प्यायले. कामावून आल्यावर फक्त एकाच गोष्टीची आस राहते, ते म्हणजे चहा. कोण्या शेंगाचे काढू आहे दाणे? हे निवडेलात का? हे कशा निवडल्या होई ना दाणे? तरी किती पाहिजे दाणे? प्लेट भरून का हो?
जेवढे भाजी लागतात तेवढे.
आ खा तर मलाही वाटतात, पण मा वक्तावर मस्तच असते. अशी गोट आहे ती. मला कोणी ठेवतही नाही उलचक काढून भाजी. एवढे काढले दाणे. दाणे काढायला झाला स्वयंपाक रुपाचा.
बुढे आता अंगावर घेतलं लगे.
आईचे पाय दुखू राहिले, पाय दाब म्हणते. चला मग पहिले आईचे पाय दाबतो,
हे फडके फुडके ओढणे पाहिजे नाही.
मग नंतर करतो जेवण. तुम्ही व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.